आज राज्यात कुठे किती पाऊस पडणार आहे याचा हवामान अंदाज विभागाने वर्तवलेला आहे. आजही राज्यात जोरदार पावसाचा इशारा करण्यात आला आहे. राज्याच्या विविध भागात जोरदार पाऊस कोसळतच आहे. अनेक ठिकाणी या पावसामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत आहे. धरणांच्या पाणीसाठ्यात मोठी वाढ होतानाही दिसत आहे. दरम्यान हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आजही राज्यात जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मुंबईसह कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भात जोरदार पावसाचा इशारा करण्यात आला आहे. आज मुंबईसह ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा आणि कोल्हापूर या तीन जिल्ह्यात देखील पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर विदर्भाच्या काही भागात विजेच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे पावसाचा येलो अलर्ट या भागात जारी करण्यात आला आहे. यामुळे नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे.